नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मुरांबा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता रेवाचा पर्दाफाश सर्वांसमोर या अक्षय आणि रमाने मिळून केलेला असतो आणि रेवाचं सत्य समोर आल्यामुळे सर्व मुकादम कुटुंबाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्याचवेळेस अक्षय हा आई आजीला बोलतो की आजी, अगं माझी आरती अगदी धाकट्या बहिणीसारखी होती. तिचं आणि आरतीचं नातं किती मस्त होतं गं, किती एकमेकांवर दोघेजण प्रेम करत होते. फक्त ह्या नीच रेवामुळे दोघांमध्ये वादावाद झाले आणि दोघं एकमेकांपासून लांब झाले, असं पण अक्षय ह्या आपल्या आई आजीला सांगत असतो. आणि त्याच वेळेस आता ही सीमा आई आजी सर्वांसमोर या अक्षयकडे बघत राहते आणि रेवाकडे खूप रागाने बघत राहते. त्यानंतर आता अक्षय बोलतो की अगं त्यांच्या दोघांच्या संसारामध्ये ह्या नीच बाईने विष कालवलं आणि बिचाऱ्या आरती वहिनीला मारायचा प्लॅनसुद्धा करायला ही नीच बाई कमी पडली नाही, असं पण अक्षय हा बोलत असतो. आता रेवा बोलते की नाही नाही, हे सर्व खोटं आहे. त्यावेळेस आता इकडे अक्षय बोलतो की हो का, खोटं आहे, मग मला सांग की मला मारायचा प्लॅन तू कशासाठी केला, असं पण अक्षय ह्या रेवाला सर्वांसमोर विचारतो. मला हॉस्पिटलमध्ये इन्शुरन्स दिलं होतं की नाही, मला मारण्याचा प्लॅन केला होता की नाही, हे कुणी कट रचले होते, बोल पटकन सर्वांसमोर खरं, असं पण अक्षय ह्या रेवाला बोलत असतो. तर सीमाला खूप मोठा धक्का बसतो. तर असं बघायला मिळतं की इकडे आई आजी या रेवाला बोलते की अगं तुझ्यावर खूप मोठा विश्वास टाकला, तुला हे राहण्यासाठी घर दिलं, अगदी घरातीलच कुणीतरी सदस्य आहे असं तुला मानलं, फायदा तू आमच्यावर असा उठवलास, असे पण आई आजी ह्या रेवाला बोलते आणि बोलते की मला नव्हतं वाटलं गं तू अशी परतफेड करशील आमची. वेळेस आता आई आजीने ह्या रेवाला घराबाहेर कशा प्रकारे काढलं होतं हे सर्व क्षण आई आजीसमोर येतात. त्यावेळेस अक्षय सर्वांसमोर बोलतो की अगं आजी, ह्या नीच मुलीमुळे ह्या अभयचा हात धरून ही मुलगी आपल्या घरात शिरली आणि अभयच्या संसाराचं वाटोळं केलं. तुला माहीत आहे का आपली आरती वहिनी कशी गेली, ते फक्त हिच्यामुळे गेली, असं पण आता इकडे हा अक्षय खूप मनापासून सर्वांना तळतळून सांगत असतो. अक्षय बोलतो की अगं आजी तुला माहीत आहे का, हिने आपल्या आरती वहिनीला मारलं, कारण रमा जेव्हा अर्थाला घेऊन रोडमध्ये उभी होती त्यावेळेस ही आरती पळत आली आणि अर्थाला व रमाला लांब ढकललं आणि स्वतः त्या गाडीखाली गेली. आणि हे सर्व जे काही ह्या नीच रेवाने सत्य सर्वांसमोर आणलं आहे ना, त्याला जबाबदार फक्त ही आपली रेवा नसून तुझा हा लाडका मुलगा शशिकांत हा सुद्धा सर्व गोष्टीला जबाबदार आहे, असं पण आता इकडे हा अक्षय या आपल्या आई आजीला सांगतो. त्यानंतर आता असं बघायला मिळतं की आता इकडे ही रेवा या अक्षयला बोलते की मला माहीत आहे हे सर्व सत्य कुणी केलं आहे, तर ह्या रमाने केलेलं आहे, असे पण रेवा ही या रमासमोर जाते आणि रमाला वाटेल ते बोलू लागते. नंतर आता इकडे अक्षय या रेवासमोर जातो आणि रेवाला बोलतो की रेवा, तू काय मला मूर्ख समजत होती का, तुला काय वाटत होतं की मेमरी लॉस झालाय, परंतु अगं माझा मेमरी लॉस झालेला नाहीये, मी सर्व हे नाटक करत होतो नाटक, असं पण आता इकडे अक्षय या रेवाला बोलत असतो. आणि हा जो काही घाट घातलेला आहे ना तो फक्त पोलिसांच्या बेड्या घालण्यासाठी मी हा घातलेला आहे, हे तुझ्या कसं लक्षात आलं नाही, असं पण आता इकडे अक्षय हा सर्वांसमोर या रेवाला बोलत असतो.
पुन्हा एकदा सांगतो की हे बघ, माझी बायको रमा होती, इथून पुढे सुद्धा रमाच माझी बायको राहणार आहे आणि माझी रमाच माझी कायमची असणार आहे, असे पण अक्षय ह्या रमाच्या गळ्यामध्ये हात घालतो आणि रेवाला अगदी स्पष्टपणे आपला निर्णय सांगतो. आता तर रेवाची बत्ती चांगली गुल झालेली असते. रेवाला खूप टेन्शन आलेलं असतं. रेवा ही काहीच बोलत नसते. नंतर आई आजी ह्या रेवाला बोलतात की अगं, तुझ्यावर विश्वास ठेवून माझा खूप मोठा विश्वासघात केला आणि खरोखर तू माझ्या भावनांशी खेळली, असं पण आता इकडे ही आई आजी या रेवाला बोलते. त्यावेळेस आता अक्षय बोलतो की अगं आई आजी, अजून हिच्या गुन्ह्याची नोंद संपलेली नाहीये, तुला माहीत आहे का अजून हिने काय काय केलं ते. त्यानंतर अक्षय ह्या आई आजीला सांगतो की अगं, या रेवाला मारण्यासाठी तू ज्या माणसाला सुपारी दिली होती ना, त्या माणसाचा खून कोणी केला तुला माहीत आहे का? शशिकांत मुकादम यांनी तो खून केला असल्याचं अक्षय जेव्हा या आई आजीला सांगतो तेव्हा तर आई आजीला खूप मोठा धक्का बसतो. इकडे आता शशिकांत सुद्धा या अक्षयला बोलतो की नाही नाही, मी हा खून केलाच नाही. तर आता इकडे अक्षय बोलतो की अहो, असं खोटं बोलू नका, जे काही सत्य आहे ते तुमच्या डोळ्यामधून दिसून येत आहे, तुम्ही खोटा बाता लपवायचा प्रयत्नसुद्धा करू नका, असं पण अक्षय या आपल्या शशिकांतला बोलतो. जेवढी ही रेवा दोषी आहे ना तेवढे तुम्ही सुद्धा दोषी आहेत, कारण किती जरी CCTV फुटेजचं लपवण्याचा प्रयत्न केला ना तरी ते काही लपत नसतं, हे लक्षात असू द्या, असं पण आता अक्षय हा सर्वांसमोर या शशिकांतला पण बोलतो. इकडे आता अभय तर आपल्या डोक्यालाच हात लावून बसलेला असतो. शशिकांत हा आपल्या आईला बोलतो की अगं आई, मी असं काही केलेलं नाहीये. त्यावर आई आजी बोलते की बाद झालं शशिकांत, आता माझे हातपाय टेकले आणि अरे तू त्याचा एक बाप आहेस, तो तुझा मुलगा आहे, तुला त्याच्याशी असं वागायला थोडीशी लाज वाटायला पाहिजे होती रे शशिकांत, असं पण आई आजी ह्या शशिकांतला बोलते. त्यानंतर आता आई आजी ह्या अक्षयला बोलते की अरे अक्षय, तू मला ह्या गोष्टी अगोदरच विश्वासामध्ये घेऊन सांगायला हव्या होत्या. तर इकडे अक्षय बोलतो की अगं आजी, कसं सांगणार, तुझा ह्या शशिकांत मुकादमवर आणि ह्या रेवावर खूप मोठा विश्वास होता गं, तू माझ्यावर कशा विश्वास ठेवला असता आजी, असं पण अक्षय आता या आई आजीसमोर जाऊन बोलतो. आणि त्यासाठी तुझा विश्वास बसेल यासाठी माझ्याकडे पुरावे पण नव्हते, त्यामुळे मी तुला ह्या गोष्टी तुझ्या समोर सांगू शकलो, असं पण आता इकडे हा अक्षय या आजीला बोलतो. आता तर रेवाचा चेहरा अगदी बघण्यासारखा मस्त झालेला असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अक्षय बोलतो की आता हिचं दुर्दैव, कारण मला सर्व काही गोष्टी आठवल्या, असं पण आता अक्षय हा बोलतो. त्यावेळेस आता इकडे आजीला बोलतो की ज्यावेळेस आजी मी शुद्धीवर आलो ना त्यावेळेस मी असं मनाशी ठरवलं की आता काही जरी झालं तरी हिला अजिबात सोडणार नाहीये, हिला मी पक्क्या मापामध्ये अडकवणार. त्यासाठी मी माझ्या हाताशी अस्मितला घेतलं आणि हा सर्व काही प्लॅनिंग केलं आणि हे सर्व सक्सेस झालं, असं पण आता अक्षय हा सर्वांसमोर बोलतो. त्यावेळेस आता अस्मित आपल्या डोक्यातील असणारा फेटा काढतो, कारण अस्मितसुद्धा नवरदेव बनलेला असतो. असं मी तुझ्यासमोर जे काही धडधाकट उभा आहे ना तो फक्त माझ्या रमाच्या भक्कम प्रेमामुळे उभा आहे. तुझं जे प्रेम आहे ते अगदी स्वार्थी प्रेम आहे, असं पण अक्षय सर्वांसमोर या रेवाला बोलतो. माझ्या रमाने खरोखर हे सर्व काही प्रेम वाढवण्याचा प्रयत्न केला, याचंच मला खूप कौतुक वाटतंय, असं पण आता इकडे हा अक्षय या रमाला सांगत असतो.
या जन्मात तर माझी रमा माझी बायको आहे, परंतु पुढच्या 7 जन्मातसुद्धा माझी रमाच माझी बायको असणार असल्याचं सुद्धा हा अक्षय सर्वांसमोर बोलत असतो आणि रमाचा हात आपल्या हातात घेतो आणि रमाला बोलतो की I am so sorry Rama, मी तुला आत्तापर्यंत खूप त्रास दिला आणि मी तुला आत्तापर्यंत जे काही सांगितलं ते तुझासुद्धा त्यावर विश्वास नव्हता, परंतु आज ह्या गोष्टी ज्या काही समोर आल्या आहेत त्यामुळे मला आता प्रेशरखाली अजिबात जगायचं नाही आहे, अगदी टेन्शनमध्ये राहायचं नाही आहे, अगदी मोकळेपणाने मला ह्या जीवनाचा आनंद घ्यायचा. आत्ता जेवढं हे काही केलेलं आहे ना हे सर्व आपल्या कुटुंबासाठी केलेलं आहे, असे पण आता इकडे अक्षय हा रमासमोर बोलत असतो. त्यानंतर आता इकडे रेवा ही अक्षयवर हात उचलण्याचा प्रयत्न करते, तर अक्षय ह्या रेवाला बोलतो की तुझा हात जो आहे ना तो मी आता तोडून टाकेल आणि अजून तुला बेड्या घालायच्या आहेत, त्यामुळे तुझा हात नीट राहू दे, असं पण अक्षय ह्या रेवाचा हात पिरगाळतो आणि तिला चांगलंच धमकावतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही आई आजी या रेवाला बोलते की अगं रेवा, मी एवढी तुझ्यासारखी नीच मुलगी कुठे जगात सुद्धा बघितली नाही, असं पण आता ही आई आजी सर्वांसमोर या रेवाला बोलते. त्यावेळेस रेवा खूप मोठ्याने ओरडते आणि बोलते की हो आजी, आहे मी नीच मुलगी, काय करायचं ते करा. आणि आता ही रेवा या अक्षयला बोलते की मला दोषी सिद्ध करण्यासाठी मला फक्त पुरावे हवे लागतात, असे पण आता इकडे ही रेवा या अक्षयला विचारते. त्यावर अक्षय थोडासा हसतो आणि बोलतो की अगं रेवा, माझ्याकडे पुरावे असल्याशिवाय मी असं बोलेल का, असं पण अक्षय ह्या रेवाला बोलतो. नंतर आता अक्षय हा रेवाला बोलतो की अगं तुझ्या विरोधामध्ये माझ्याकडे सर्व काही पुरावे आहेत, CCTV footage आहे, त्या अगेन्स्ट साक्ष देणारी माणसेसुद्धा माझ्याकडे आहेत, सर्व काही आहे माझ्याकडे आणि तुला पुरावेसुद्धा मिळतील आणि तू आतही जाशील, तू आता सुटूच शकत नाही काही झालं तरी, असं पण आता इकडे हा अक्षय सर्वांसमोर या रेवाला बोलतो. अक्षयच्या तोंडातून हे सत्य ऐकल्यामुळे रेवा आता ही तेथून पळून जाण्याचा प्रयत्न करते. तर आता रमा ही आपल्या हातामध्ये एक जळतं लाकूड घेते आणि ते पेटलेलं लाकूड घेऊन इकडे ह्या रेवाजवळ येते आणि रमाच्या हातात ते पेटलेलं लाकूड बघून इकडे ही रेवा खूप घाबरलेली असते. त्याच वेळेस आता रेवा ह्या रमाला बोलते की अगं रमा, मला तू काय करते हे, मला मारायला प्रयत्न करतेस, असं पण ही रेवा जेव्हा ह्या आपल्या रमाला बोलते त्यावेळेस रमा बोलते की अगं आरती वहिनीला मारायच्या वेळेस नाही तुला ही दुर्बुद्धी सुचली का? तू आरती वहिनीला मारण्याचा जो काही गुन्हा केलेला आहे तो अगोदर कबूल कर, असं पण आता ही रमा या रेवाला बोलत असते. आता रमाच्या हातामध्ये ते जळतं लाकूड असतं, तर आता रेवा खूप घाबरलेली असते. तर रमा बोलते की पटकन कबूल कर. तर रेवा बोलते की तू मला मारायचा प्रयत्न करू नको, तू ते लाकूड बाजूला घे. तर आता रमा काही ते लाकूड बाजूला घ्यायला तयार नसते. सर्वजण या रेवाकडे आणि रमाकडे बघत राहतात. त्यानंतर आता इकडे हे रमाचे काका रमाला बोलतात की रमा स्वतःला सावर. त्यानंतर रमा बोलते की नाही काका, अहो आत्तापर्यंत हिने मला इतका काही त्रास दिलेला आहे आणि मी सर्व काही शांत रीतीने सहन करत आलेले आहे आणि माझ्या नवऱ्याला जर हिने जीवे मारण्याचा प्रयत्न केला तर हिची कुठली हायगई करू हो काका, असं पण ही रमा ह्या आपल्या काकांना सांगते. त्यानंतर आता ही रेवा या रमाला बोलते की प्लीज ते लाकूड लांब घे, तू मला मारण्याचा प्रयत्न करू नको. आता रमा काही ऐकायला तयार नसते. अक्षय समोर बसलेला असतो. त्यानंतर ही रेवा लगेच ह्या आई आजी समोर जाते आणि आई आजीला बोलते की आई आजी, यामध्ये माझी कुठलीच काही चूक नाही आहे, हे फक्त बनावट डाव करतात, प्लीज तुम्ही काहीतरी बोला, असं पण रेवा ही आई आजीला बोलते. आता ही आई आजी काहीच बोलत नाही. त्यानंतर रेवा ही पुन्हा जान्हवीकडे आणि आनंददादाकडे जाते आणि बोलते की तुम्ही तरी काहीतरी बोला, तरी ते सुद्धा काही बोलायला तयार नसतात. आता रेवा ही मयुरीला कडे जाते. मयुरीला बोलते की अगं मयुरी, तू तरी बोल ना, तुला माझा स्वभाव पूर्णपणे माहीत आहे, मी काहीच केलेलं नाही आहे, तू तरी यांना सर्वांना सांग ना, असं पण आता इकडे ही रेवा सर्वांसमोर नाटकं करत बोलत असते. त्यानंतर आता इकडे ही रेवा ह्या अभिसमोर जाते आणि अभिला बोलते की अरे माझं तुझ्यावर अजूनही तितकंच प्रेम आहे, तू तरी प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. त्यावेळेस आता इकडे अभि ह्या रेवाच्या डोळ्यातलं पाणी पुसतो तर शशिकांत आता सर्व काही बघत असतो. अभि खूप जोरामध्ये ह्या रेवाचा गाल पकडतो आणि घट्ट गाल पकडून खूप ओढण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता इकडे अभि बोलतो की अगं तू फक्त माझा वापर केला, माझ्यावर प्रेम नाही केलं, असं पण अभि या रेवाला बोलतो आणि बोलतो की तू हे सर्व फक्त ह्या घरामध्ये एंट्री करण्यासाठी केलं, मला माहीत आहे, असं पण आता अभि ह्या रेवाला बोलत असतो. आणि त्याच वेळेस आता रेवा खूप रडत असते, रेवाला खूप त्रास होत असतो. त्यानंतर आता अभि बोलतो की अगं माझ्यावर फक्त खरं प्रेम करणारी माझी आरती होती, आरती माझी बायको, जिला तू या जगातून कायमचं संपवलंस, ती माझी आरती, असं पण आता हा अभि या रेवाला बोलत असतो. त्यानंतर आता अभि या रेवाला बोलतो की अगं तुला काय माहीत प्रेमाचा अर्थ काय असतो, प्रेम काय असतं ते, माझ्या आरतीलाच माहीत होतं प्रेम काय असतं ते, तुझी लायकीसुद्धा नाही आहे तुझ्यावर कुणी प्रेम करू शकेल म्हणून, असं पण आता हा भडकलेला अभि या रेवाला बोलतो आणि तिला जोरात ढकलून देतो. त्यानंतर आता रेवा खूप रडकुंडीला आलेली असते. त्यानंतर रेवा ही या आपल्या रमासमोर येते आणि रमाला बोलते की नाही नाही, आता तू किती जरी सर्वांना भीक घातली तरी पण आता तुला कुणीच मदत करणार नाही, असं पण ही रमा ह्या रेवाला बोलते. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे पोलीस तिथे हजर झालेले असतात आणि पोलीस ह्या रेवाला अटक करण्यासाठी तिथे आलेले असतात. परंतु जेव्हा पोलीस तिथे येतात तेव्हा ही रेवा सर्वांसमोर हात जोडते आणि बोलते की मी काही केलेलं नाही, प्लीज मला काही म्हणू नका.
असं पण आता इकडे ही रेवा सर्वांची माफी मागत असते. त्याच वेळेस पोलीस इन्स्पेक्टरच्या कमरेला पिस्तूल या रेवाला दिसते. तर रेवा लगेच ती पिस्तूल आपल्या हातात घेते आणि रमाला आपल्या एका हातात घेते आणि ती पिस्तूल या रमावर चालवण्याचा प्रयत्न करत असते. तर अक्षयला खूप राग येतो. अक्षय लगेच रेवाच्या हातातून ती पिस्तूल उचलतो आणि ह्या नेमकं चुकून आता त्या अक्षयच्या हातातून ती या पिस्तूलची जी काही बटन असते ती दाबण्यात जाते आणि ती गोळी जी आहे ती नेमकं कुणाला लागते हे आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.